नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. गेल्या जवळजवळ अडीच तीन वर्षापासून आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये अत्यंत अशी अराजक असल्यासारखी परिस्थिती, अशांत असल्यासारखी परिस्थिती, त्याला फक्त बीड जिल्हाच आहे असं नाही, सगळीकडंच असं चित्र निर्माण झालेलं आहे आणि काही केलं जात आहे असं मी म्हटलं तर मुळीच वावगं ठरणार नाही. कारण अनेक आत्रत्म आत्रप्त आत्म्यांच्या मनासारखं झालेलं नाही आहे सत्ता बदल झाल्यानंतर. त्याच्यामुळं त्यांची जी तडफड आहे, त्यांची जी खदखद आहे, त्यांची जी मळमळ आहे की हे झालं कसं, असं असं झालं कसं, पाशवी बहुमत झालं, पाशवी सगळं झालं, म्हणजे असं असं झालं आहे की ते पाण्या वाचून माशाची जशी तडफड होते तशी अवस्था काही अतृप्त आत्म्याची सत्य वाचून झालेली आहे. आणि मग त्याच्यासाठी ही परिस्थिती हमेशा अशांत राहावी, हमेशा अशांत राहावी, त्याच्यामुळं काही अगदी किरकोळ किरकोळ घटनासुद्धा घटनासुद्धा माध्यमं लोकांसमोर आणू लागलीत. लोकांना, अगदी शांत लोकांनासुद्धा बेचैन करण्याचे धंदे काही माध्यमांनी चालू केलेले आहेत. आणि म्हणून आ असं वाटतं की या परिस्थितीवर काय काय भाष्य काय करावं, काय करावं, काय नेमकं कसं होणार, याचं भविष्य कसं होणार, किंवा ठराविक लोकांनाच राज्य करू द्यावं का, हे असाही प्रश्न मनामध्ये उभा राहतो की ही परिस्थिती दिवसेंदिवस दिवसेंदिवस एवढी चिघळू लागली आहे, एवढं एवढा जातीवाद. आम्ही आमच्या आता माझी हयात जवळजवळ साठ वर्षाच्या पुढं गेलो मी, परंतु एवढं वातावरण कधी पाहिलं नव्हतं बाबा की कोण कसा बोलायला लागलंय, कोण कसा धचामा करायला आणि कोण कला कोणाला मनाचाही ताबा राहिला नाही, धरबंद राहिला नाही, कोणाला काय बोलावं हेही कळना झालंय, कोणी काही बरळायला लागलेत, कुठलं काही बंधनच राहिलेलं नाही. आणि प्रत्येकाचं सरकारवर खापर फोडायचं, सरकारच्या माथ्यावर खापर फोडायचं, ही ही थोडी विकृतीच वाटू लागली की प्रत्येकाला मा मानसिकता तर आहे, मनाचा विचार तर आहे, संयम तर आहे, ही तर नैसर्गिक देणगी आहे, मग त्या दृष्टीनं प्रत्येकानं कोणी का विचार करू नये, हाही मनाला निर्माण होणारा प्रश्न आहे. आणि म्हणून आजच्या वात्रटिकेमध्ये महाराष्ट्राचे महान गायक स्वर्गीय आदरणीय प्रल्हादजी शिंदे यांचं एक गाणं होतं बघा, बघा बघा कसं हे कलियुग आलं आणि ऐकावं ते ते नवल झालं. आणि अगदी त्या गाण्याप्रमाणेच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या गाण्याचंच हेडिंग देऊन मी आजच्या दैनिक दिव्य लोकप्रभाला व कविता वात्रटिका लिहिलेली आहे, ती आज तुम्हाला मी ऐकविणार आहे. ऐकूया माझी आजची कविता, बघा बघा कसं हे कलियुग आलं अशी हेडिंग या वात्रटिकेला मी दिलेली आहे. आणि शक्यतो मी माझ्या लेखणीच्याद्वारे सत्य मांडण्याचा प्रयत्न यापूर्वीही केलेला आहे, पुढेही करणार आहे, हमेशाच करत आलेलो आहे. तर हेच आजच्यासुद्धा वात्रिटे वात्रटिकेमधून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऐकूया. बघा बघा कसं हे कलियुग आलं. गंभीर स्वरूपाचे गुन्हेही आता जागच्या जागी जिरू लागलेत. गंभीर स्वरूपाचे गुन्हेही आता जागच्या जागी जिरू लागलेत आणि फरार गुन्हेगार माध्यमासमोर बाईट देत फिरू लागलेत. बघितलंय आपण माध्यमाला, मीडिया त्यांच्यापर्यंत पोहोचतो पण पोलीस म्हणतात ते फरार आहेत. बघा कसं नवल आहे. मीडिया त्यांच्यापर्यंत पोहोचतो पण पोलीस म्हणतात ते फरार आहेत. मग सांगा कुणासोबत कुणाचे आतल्या खोलीत करार आहेत. काय खोटं आहे का माझं? स्वयंघोषित इतिहास संशोधक सभेत बाता हाणत आहेत. स्वयंघोषित इतिहास संशोधक स्व सभेत बाता हाणत आहेत आणि संभाजी महाराजांचा औरंगजेब हा हत्यारा नाही म्हणत आहेत. आहे का काही धर्मंत त्याला? म्हणजे इतिहासाला खोटं ठरवणारा एखादा इतिहासकार निर्माण व्हावा म्हणजे हे मोठी नवलाचीच गोष्ट झाली आहे. म्हणजे सगळे जे पुरावे आहेत ते त्यानं एकट्या त्याच्या बोलण्यातून खोटे ठरवून मोकळा झाला. आणि म्हणून स्वयंघोषित इतिहास संशोधक सभेत बाता हाणत आहेत आणि संभाजी महाराजाचा औरंगजेब हा हत्यारा नाही म्हणत आहेत. अशा ज्ञानी इतिहास संशोधकाकडे कुणीच लक्ष देईना झालेत. अशा ज्ञानी इतिहास संशोधकाकडे कुणीच लक्ष देईना झालेत आणि त्यांना थोडा तीर्थप्रसाद द्यायला पोलिसी धरून नेईना झालेत. अपघात, अन्याय आणि अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत. अपघात, अन्याय आणि अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत आणि अशा वेळी मदत करायची सोडून लोक व्हिडिओ काढत आहेत. लोकशाहीच्या नुसता बाता पण वास्तवात भयानक चित्र आहे. लोकशाहीच्या नुसत्या बाता पण वास्तवात भयानक चित्र आहे. प्रत्येकजण आपल्या मतलबापुरता दुसऱ्याचा जीवलग मित्र आहे. काय खोटं याच्यात? आणि मग कलियुग आलंय का नाही सांगा आता तुम्हीच. मला तर एक जणानं कमेंट केली, रामराज्य यायचं होतं मग कलियुग कसं आलं? तूच आत्मचिंतन कर आता, याला उत्तर काय द्यावं मी तरी. धन्यवाद. माझं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.